हो चांगली झाली की गोष्ट वाईट होती, असंच चालू आहे चांगलं. अजून काही प्रॉब्लेम झाला का बघतोय मी चांगला. कारण नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे मित्रांनो. सकाळ सकाळची सुरुवात आपण चहापासून करतोय. सायकल इथं आहे, आंघोळ केली मस्तपैकी. दोन दिवसानंतर आज आंघोळ केली सकाळ सकाळी. एवढं गार पाणी होतं भयानक, पण गार पाण्याने दादाने आंघोळ केली. दुसरी गोष्ट म्हणजे जे आहे ना, इथं मंदिरात थांबलोय आणि काय सुंदर असं मंदिर आहे. रात्री कोण नाही सांगत, रात्री एवढी झोपायला मस्त सोय होती तिथं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेवण पण एकदम मस्त होतं, जसं की तुम्ही पाहिलेलं आहे. आणि मित्रांनो, हा बघा मंदिर सकाळ सकाळचा माहोल तुम्हाला दाखवतोय. बाहेर जाऊन बाहेर जाऊन नजारा थोडा थोड्याच वेळाने पूर्ण दाखवतो. आता मला एक कळणार आहे की जावा कुठं आता डायरेक्ट. एक तर आता इथं सगळे स्पॉट, मेन स्पॉट जो होता तो काल आपण पाहिलेला आहे बर्फाचा. तर त्याच्यानंतर इथं दोन तीन मंदिर आहेत, ते जर दाखवले तुम्हाला तर दाखवतो, नाही जर नाही जर दाखवले तसं तुम्ही एवढं म्हणजे खास तुम्हाला पाहण्यासारखे नाही. इथं मंदिर मंदिर कोणाला बघू वाटत नाहीत, मंदिर सगळ्यालाच बघू वाटत. मंदिर शक्यतो जर जमलं तर दाखवीन, नाही तर नाही. एखाद्या वेळेस वेळेनुसार सगळ्या गोष्टी करावं लागतात आता. आणि बघूत काय होतं काय नाही. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो. सबस्क्राईब करा नवीन असेल तर चॅनल आपल्या. आणि एका हाताने मित्रांनो सगळ्या गोष्टी करतोय. काल तर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला असेल, एका हाताने एवढ्यावर गेलो चढ चढत चढत. आणि आपली सायकल पण ठेवली होती मी पोलीस स्टेशनमध्ये, कारण इमर्जन्सीसाठी ठेवली होती. आणि हे बघू शकता, म्हणजे सध्या मी मंदिरामध्ये काल जी आहे ना, काल मी पोलीस स्टेशनमध्ये सायकल ठेवली होती, जसं की तुम्हाला माहिती आहे का ठेवली होती ते पण काल कालच्या व्हिडिओमध्ये नक्की पहा. आणि खूप मस्त व्हिडिओ होणार आहे आजचा, पूर्ण व्हिडिओ पहा. तर चला मित्रांनो, मी निघालेलो आहे तर सायकल घेऊन बस स्टँडकडे जायचं इथून दोन किलोमीटर. आणि लगेच आपलं याला चंदीगडला सायकल ज टाकून जाणार आहे मी. चंदीगडचा जो रोड आहे म्हणजे चंदीगडपर्यंत तुम्हाला माहिती आहे आपण चंदीगडला जाऊन आलेलो आहेत. जो ज्या रोडने आपण चंदीगडला जाणार आहेत त्याच रोडने आपण आलेलो आहे, त्याच्यामुळे परत परत त्या जाण्या रोडला जाण्यात काही हे नाही आहे. तर त्याच्यामुळे चंदीगडपर्यंत जाणार आहे मी सायकलवर, याच्यावर गाडीवर. आणि तिथून पुढं सायकल मी आपल्या हरिद्वार, ऋषिकेश, केदारनाथ सगळं कव्हर करायचं आहे. या अंधार अंधार काय आहे माहिती आहे का, सायकल सावली उभा आहे ना, त्याच्यामुळे पूर्ण ब्लॅक दिसायला लागले. ठीक आहे, चला निघूयात, बस स्टँडपर्यंत जाऊयात. तिथून बघू आपण गाडी किती वाजता. मित्रांनो ते बघा पुढं, ते बघा नाचत आहे ते. वाह वाह वाह, कैमरे के ऊपर, कैमरे के सामने. ओ भैया उनको बोलो, उनको बोलो इधर कैमरे के सामने डांस करके दिखाओ थोड़ा कैमरे के सामने.
有人。
धक्के दे रही गाडी. गिरता होगे नीचे. हाँ. मित्रांनो, आता गाडीमध्ये बसलेलो आहे मी आता आणि सायकल लावली आपली, इथे बघू शकता चाललेलो आहे. इथं गाणं वाजत कॉपीराईट येईन म्हणून मी व्हिडिओ पण पोस्ट व्हिडिओ नाही काढितला एक जास्त. Finally मित्रांनो, मी आता बसमधून खाली उतरलेलो आहे आणि मी आलेलो आहे डायरेक्ट चंदीगडमध्ये. हे बघू शकता, कमीत कमी एक दोनशे चाळीस किलोमीटरचा प्रवास माझ्या सायकल आपल्या बसवर बसमध्ये केला आहे. सायकलचं काल जे आहे ना, काल बघा बसमध्ये सायकल टाकल्यामुळं काय घोटाळा झाला बघा. सेल्फी स्टिकचं स्टँड तुटलं, ज्याला गोप्रो मी लावित होतो. म्हणजे प्रॉब्लेम एक चांगलं झालं की एक गोष्ट चांगली झाली की एक गोष्ट वाईट होती, असंच चालू आहे चांगलं. अजून काही प्रॉब्लेम झाला का बघतोय मी चांगला, कारण सायकलमध्ये गाडीमध्ये सायकल आणणं म्हणजे सोपं वाटतं बरं का, पण फक्त काही मोडामोडी झाली का मग लय डोकं सारखं माझं. तर ठीक आहे, आपली पाटी तर ते ज्याला ते पाटीचं लागू नाही काय, ते पाटीत अजून तीच चालू आहे. ठीक आहे, बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे. आता लवकरात लवकर आपल्याला थांबायची जागा बघावं लागणार आहे. थांबायची जागा बघितल्यानंतर मी तुम्हाला उद्या जे आहे ना चंदीगडमधले एक दोन स्पॉट चांगले दाखवणार आहे. त्यासाठी बरं झालं आपण चंदीगडमध्ये आलो. आणि इथून आपल्याला लवकर हरिद्वारसाठी निघा निघणार आहे उद्या सकाळी, पण आज थांबणार आहे. कुठं थांबतो सगळ्या गोष्टी व्हिडिओमध्ये राहा. बऱ्याच दिवसानंतर जे ना एक सपाट रोडवर गाडी चालतोय, बऱ्याच दिवसानंतर सायकल गाडी चालव, बऱ्याच दिवसानंतर एक सपाट रोडवर सायकल चालतोय, मस्त वाटतंय, फिलिंग धागा दे. तर आता मी चाललेलो आहे हरिद्वार रोडने. त्या रोडने आपल्याला एक गुरुद्वारा आहे, जर गुरुद्वारा जर नाही सापडला तर मंदिर सापडेल काही ना काहीतरी, महादेव आपली सोय करीनच. बोला हर हर महादेव. चला, पण जी माझ्या मित्रांनो सायकलीवर आहे ना ती गाडीत नाही बरं का. पाच तास झाले, पाच तास सकाळ धरून बसलेलो आहे सायकलमध्ये गाडीमध्ये.
पण नुसता बसून बसून जे ना <laughs> कटाळा एवढा भयानक आलाय. पण जे सायकलवरची फिलिंग आहे का, हा वेळ कमी लागतो, प्रवास निवांत आहे, फक्त कष्ट लई आहे. कष्ट म्हणजे असं आहे, प्रॉब्लेमचा सामना करावा लागतो सगळ्या गोष्टी. त्या बघा इथे ट्रॅफिक किती लागली, मग करा ट्रॅफिक लागली. पण मी चाललोय कोणत्या रोडने, बरोबर चाललोय मला बघावं लागतं का, बरोबर चाललो असणार आहे मी. चला इकडं एक प्रॉब्लेम काय यायला लागला माहिती आहे का, सध्या एक मोठा प्रॉब्लेम असा आहे, तू हे सिग्नलने जे ना, सिग्नलने काहीच करत काय नाही मला, सिग्नलनेच वेळ लागायला लागला मला निघायला. सिग्नलमुळे जे ना लय मोठा लय प्रॉब्लेम त्याचे. लवकरात लवकर जे ना चंदीगडच्या सिटीमधून बाहेर पडावं लागेल, कारण रात्री जर गुतलो की त्या ट्रॉफिकमुळे जर गुतलो त्याला सकाळ सगळी वाट लागेल. ए बारकाले बारकाले रोड आहेत ना आतले, इकडे जाय तिकडे जाय, तिनेच कन्फ्युज होतो मी, कळलं नाही कुठं जावा कुठं नाही. अरे हरे महादेव, एवढे आंबे पहिले पाहिलेत बऱ्याच दिवसानंतर. हे बघा आंब्याचा बाग, इथं जर टेंट लावून जर थांबलो का मी रात्री कुत्र्याची ना मग सगळा टेंट मोडून टाकेल. पण विषय काय माहिती आहे का, इथं चार्जिंगची सोय नाही, कुत्र्याचं जायला कुत्र्याचं बघू बघतील कुत्रे, एक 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 कुत्र्याला दे का असं हातात बिंगू बिंगू फेकून देईन बरं का, तसा विषय नाही बरं का. पण इथं चार्जिंगचा विषय खोल होईल, चार्जिंग रात्री मेन चार्जिंग आहे, पाणी फिनी प्यायचं, जवळ एखादं दुकान पाहिजे काही एमर्जन्सी लागलं, सगळ्या गोष्टी विचार करूनच थांबावं लागत आहे. मोकार कुठं थांबून जमत नाही रताळ्यावर. पण आंबे किती बघा नाही, आंबे सगळे आंब्याचाच बाग आहे बघ, पूर्ण आंबे. तर लवकरात लवकर जागा सापडा रे देवा महाराज. या या उशीर झाला, सहा वाजले तर, सहा सहा सुद्धा नाही, साडेसहा वाजले तर अंधार पडला तर परत थांबायचं मुश्किल होऊन जाईल. मग डायरेक्ट <laughs> फायनल असते पोलीस स्टेशन, नाही जर जागा सापडली तर. इथून मला बघावं लागणार कुठं जायचं, समोरच दाखवते असं वाटतंय मला. कुठं जायचं काय माहिती. बघा सगळी पार्किंग लागली इथं पाठीमागं, सिग्नलनीच माहिती सगळी वाट लागली आज. नुसते सिग्नल आहे, सिग्नल जर नसते तर मी आतापर्यंत कुठेतरी पोहोचलो असतो. सिग्नल एवढे आहेत ना भयानक, सिग्नल सिग्नल नाही, सिग्नलच लागू राहिले. आता संपला सिग्नल, सगळ्यात एक नंबर आपण असणार.
आला नुसते सिग्नलच लागू राहिले सकाळ धरून सकाळ धरून म्हणजे आता मग तिथं थांबायला काय अडचण नाही बरं का आंब्याच्या बागामध्ये. पण मित्रांनो विषय काय माहिती का, तिथं सेफ नाही जागा, काही प्रॉब्लेम आला तर काय काय करता येणार नाही, त्याच्यामुळं नको वाटतं भाऊ नाही का. कितना बेचैन हो के तुमसे मिला, तुमको क्या थी खबर कि मैं कितना अकेला. मित्रांनो इथं गुरुद्वारा एक, मी दोन गुरुद्वाऱ्यामध्ये जाऊन आलोय, तिथं परमिशन भेटली नाही. तिथं ग्राउंड भरपूर आहेत राव, ग्राउंडमध्ये थांबायला काहीच अडचण नाही बरं का, पण परमिशन नाही घेता थांबलं का काही प्रॉब्लेम आला का मग लय कुठं नव्हतं, त्यासाठी परमिशन घ्यावं लागत आहे माहिती आहे का. पोलीस आता रात्रीचे ना ते आता काही नाही, रात्री बारा एकच्या दरम्यान पोलीस हिंडत असते तिथं. टेंट जर दिसला आले विचारलं कुठं कोणाला विचारून थांबले, म्हणजे प्रश्न प्रश्न देण्यापेक्षा आपलं परमिशन लावून परमिशन घेतलेलं बरं नाही का. हे ते गुरु हे जे ना हे सिग्नल सायकल मी सिग्नल दोन सिग्नल तोडून आलोय. काय रे सिग्नलचा राग आला मला, दोन सिग्नल असे बिना कामाचे सगळे थांबले होते आणि मधून मी एकटा चाललो होतो, लगेच सगळे तोंडाकडे बघत होते माया. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, एक तर मग तोंड भेटत नाही फ्रीमध्ये बघायला. I I I I आयला गुरुद्वारा कुठं असेल बा, हा हे आहे बा गुरुद्वारा, आयला हे आहे बा मस्त पैकी थांबायचं अगं. हा चला इथं आहे बा निवास आहे काहीतरी, निवास निवास म्हणलो काय असतं माहिती आहे का, थांबायचे चान्स जास्त असते तिथं. बघू विचारून रूम बिम. राम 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 मस्तपैकी. आता इथं एक म्हातारा आहे, थांबा मी सायकल नीट लावतो का कसं माहिती का, सायकल पडली का कुठं नाही वाढत इथं. इथं पहिलंच माझ्या मागं काय म्हणतात ना बाबा, हे हे ढिलं झालं, सगळं ढिलं झालं सायकलचं. नमस्कार, मैं भारत भ्रमण करता हूँ, भारत भ्रमण साइकिल पे.
हाँ।
यहाँ पे रुकने का जगह मिलेगा?
नहीं, यहाँ अकेडमी है, हॉस्टल बना हुआ है।
हॉस्टल?
हाँ, यू पी एस सी की तैयारी कराते हैं आपको फ्री में जो बच्चे जी।
अरे
यहाँ आगे गुरुद्वारा है उन्नीस सेक्टर में।
कोई जगह? मैं दो तीन दो तीन गुरुद्वारे पे जाके आ गया.
यहाँ वो छोटे हैं, ये ऐसे करो ना ऐसे,
आ, कोई या जहाँ पे रुकने को होगा वो
आ, आप कि, किस तरफ जाना है आपने सुबह?
मुझे जाना है ये हरिद्वार साइड जाना है, लेकिन यहाँ पे कहीं भी होगा ना तो बता देना, क्योंकि लेट हो गया है बहुत.
हाँ, यहाँ पे यार आप ऐसे करो, तो आप पीछे ना एक एक जाट भवन है आगे, उसमें मिल जाते हैं रूम।
हाँ कहाँ का?
टोल पंप से आगे जाट भवन, उसमें मिल जाते हैं।
हम्म गुरुद्वारा
गुरुद्वारा नहीं है वो, भवन है।
हम्म
गुरुद्वारा तो जो एक कमरा लेना है तो अम्ब साहब है मोहाली में, वहाँ कमरे मिलते हैं।
कित महाल कितना दूर है यहाँ से?
छः सात आठ किलोमीटर।
अरे बहुत है.
हाँ हाँ, जैसे यहाँ पे लोकल गुरुद्वारा छोट उनमें कमरे नहीं है। यहाँ यहाँ पे हॉस्टल बन गए हैं यहाँ पे।
हाँ हाँ हाँ
आप ऐसे करो ना, अ,
हाँ टेंट है मेरे पास, बस टेंट लगाने के लिए सेफ जगह कौन सी है वो बताइए. टेंट नहीं होगा तो फिर रूम का सस्ते में कहाँ पे मिलेगा?
यहाँ यार वो जाट भवन में वो बेड वगैरह दे देते हैं।
अच्छा,
हाँ, वो सौ बीस सौ पचास रुपया लेते हैं उनके अपना।
यहाँ पे मुझे म, म- पता नहीं ना, मुझे एग्जैक्ट पता.
आप जाओगे ना, ये पेट्रोल पंप है, आगे पेट्रोल पंप आएगा।
हाँ हाँ अच्छा, लेफ्ट साइड में.
हाँ, इसी इसी साइड में लेफ्ट में सीधे ही चले जाना।
अच्छा अच्छा.
इसी अ, जो ये अंदर वाला रोड है, स्लिप रोड है ना, इस पे जाना है।
हम्म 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 पेट हम्म
पेट्रोल पंप से आगे चले जाना है। जो अगला गोल चक्कर आएगा ना, उससे पहले ही ऐसे कोने कोने में ही है, ऐसी बिल्डिंग बनी है। इस कोने में पूरे लिखा है।
अच्छा चलो, पेट्रोल पंप से आगे चौक में साइड में.
हाँ, कोने में ही है, पहले ही है चौक से। और जाट भवन लिखा हुआ है हिंदी में।
चलो ठीक. क्या लगा क्या?
जाट भवन, जाट भवन,
जाड़ जाल भवन भवन.
जाट भवन।
ओके ओके सर, ठीक है चलो, thank you sir.
हाँ, हरियाणा वाला जाट भवन। हाँ।
चलो झाड भवन, आमची वाट लागली भवन भवन. सायकल आपली चांगली भाऊ. आता फक्त धोका काय भेटू राहिला आपल्याला, थांबायला धोका भेटू राहिला. आता धोका धोका गोलीगत धोका भेटला सूरज चव्हाणचा. हम्म. मित्रांनो, आता त्यांनी जे सांगितलंय ना तिथे जाऊ. जर नाही जागा भेटली ना, मी नाही का एक काम करीत असतो, तुम्हाला माहिती आहे, मी सटके थोडा सटकेला आदमी माणूस, थोडा हटके आहे मी. इथं इथं टेंट लावित असतो, इथं कुठं लावित असतो रात्री ज्यावेळेस चट मला म्हणते का मग कुठून आला आणि काय आला, मग त्या टायमाला मग यांची वाट लावतो मी बरोबर. आता हे पेट्रोल पंप आला बरं का बा, क्यो किंवा आला पेट्रोल पंप. याच्यानंतर एक चौक म्हणला तो, चौकाच्या लेफ्ट साईडला झाड भवन, झाड भवन का भवन, भवन महत्वाचं आहे शब्द. चला दोनच मिनटं लागायचे मला चौकापर्यंत जायला. हा बघा आता सायकलीचं एकशे वीसचा बुस्ट लावितो. चल मेरे भाई, सायकल धोका देऊ नको तू कधी फक्त. सायकलीचं काय नाव ठेवू मला सांगा. <laughs> सायकल काय नाव पाहिजे आपल्या, कमेंट सेक्शनमध्ये नाव सांगा आपल्या सायकलीसाठी बेस्ट नाव. चला आला चौक, आला चौक आला. बघा दोनच मिनटात आलो चौकापाशी मोटरसायकलीच्या स्पीडनी. हे माझ्यासोबत पळत येतो, यांना आवरा नाही मी.
हे बघा सा साधी सायकल आणि आपली गिअरची बदल एवढा आहे. हा आपण फास्ट चाललो आहे, दम लागला. तिथून लेफ्ट साईडला भवन, कोणतं भवन आहे? अरे देवा बाबू, जेवलेलो नाही मी आज. बिस्किट खाल्लं एकदा, एक मॅगी खाल्ली एका जागेवर गाडी थांबली तेव्हा, त्याच्यानंतर काही खाल्लं नाही रे बाबा. खाण्याचे लय परळ आपली सध्या. भवन, अरे भवन कुठं आहे तू? हां अरे इकडंच म्हणला ना ते, कुठं आहे पण ते कसा चालला पाहिला का? भवन कुठं आहे भवन? त्याची दिसतंय भवन. आयला लय डोकं सडकलं गड्या मग आता लय उशीर झाला मित्रांनो, एवढं उशीर झाला. टेंट ग्राउंड तर मराची नुसते ग्राउंड पडले तर मोकार, काही काम ना थांबत्या ग्राउंडला. अरे भवन कोणतं आहे? आयचं भवन, हे भवन भवन जे म्हणतात ना, हे भवन, त्या भवनमध्ये सुद्धा जागा भेटली नाही. काय राव मग नशीब गांडून काय करीन पांडू. सर आता मी भाई भाई यहाँ पे रुकना है रात को, कहाँ पे मैं रुक रुक सकता हूँ? मतलब जहाँ पे टेंट भी लगा सकता हूँ?
पता नहीं.
चलो भाई आपको नहीं पता, चलो चलो क्या करे पता नहीं तो क्या करे. मंदिर आहे तर सगळं आहे, मंदिराचं पण जागा भेटत नाही. काय सिटीमध्ये कधी येऊ नका रे सायकलिंगवाले, जे सायकलिंग करतात ना चुकून पण सिटीमध्ये जे आहे ना, सिटीमध्ये आल्यानंतर तुम्ही येताना जे आहे ना लवकरच या, जर हिंडायचं असेल तुम्हाला जागाच भेटत नाही थांबायला, काय करावं. पण मित्रांनो मग जर डोकं सटकलं तर मी रात्रभर नुसतं चंदीगड बघत बघत हिंडत बसन. अरे जैन मंदिर, अरे वा हे वय ते वय ते, अच्छा. तर इथं विचारून बघू बरं का हे भवन. तर इथं जे ना मला असं वाटतं की जागा भेटन, भेटली तर चांगलं होईल, नाही भेटली तर मग रामकृष्ण हरी, जे होईल ते होईल. चला इथं लावली सायकल म्या, त्या तिकडे गेलतो आधी, तिकडं काही भेटलं नाही, तिकडं नाही, ते तिकडं तिकडं काही भेटलं नाही, इकडं बघतो काय भेटतंय का. ओके ठीक, बाथरूम का है?
बाथरूम चलो बता रहे थे।
ठीक. मित्रांनो पाचशे रुपयाची रूम घ्यावं लागली फायनली मला, आणि चंदीगडमध्ये येऊन मग पाच सव्वा लाख. आता माझा खर्च लय झाला, हजार रुपये हजार रुपये रूमला गे यायला गेले तर बा यायला सायकल हां बसमध्ये टाकून आणायला, परत ते सामने ते तर लागणारच होते. पण आता इथं जे नाही तर मला इमर्जन्सी पाचशे रुपयाचा कमरा घ्यावा लागलेला आहे, आणि हे कमीत कमी पाचशे रुपये इथं, कारण हे मंदिरात आहे ना, वहाँ पे वो दिख रहा है वो?
वो सामने दिख रहा है.
चलो ठीक है, धन्यवाद. चलो.
जाओ, देख के घूम आओ.
हां हां आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, इथं पाण्याची सोय आहे, पाणी प्यायचं. आता हे सगळं टूर देऊन उपयोग नाही. टूर तरी मंदिरात जर पैसे देऊन थांबायचं म्हणलं, सिटी शहर म्हणजे मुंबईसारखं शहर आहे चंदीगड. कमीत कमी मंदिरात जे आहे ना फ्रीमध्ये भेटायला पाहिजे, पण नाही भेटलं. बरं जाऊन दे, काय आता जे आहे ते आहे. तर बाथरूम असं आहे, मला वाटलं का मला म्हटलं येऊ. तर हे जे आहे ना, हे हे बाथरूम आहे, वॉशरूम क्लीन लय बरं का पण. आणि मी आहे तुमचा रोहित शर्मा. कसा दिसतोय बघा, सगळा वाळून चाललोय राव दिवसांदिवस. कायच करावं, काय राहिलंय माझ्यात तरी. माझं कमीत कमी माझ्या अंदाजाने एक सात आठ सात किलो वजन कमी झालं असेल माझा अंदाज.
ये बाथरूम इधर है,
अच्छा, वॉशरूम ये बस वैसे नहीं है ना?
ये जो नहाने धोने का,
अच्छा, इधर नहाने का नहाने का कहाँ पे?
ये सामने कमरे में, ये बाथरूम जाने का, देख लो इधर।
ये नहाने का और ये धोने का. चलो ठीक ठीक ठीक. यहाँ पे है बाथरूम. काय दाखवा बाथरूम तरी, बाथरूम जायची. चल ठीक, बाथरूम दाखायची बारी आली का काय. दमन दमन. तो हमारी साइकिल का ऊपर, साइकिल तो ऊपर है, सामान आ सकता होगा.
सामान वही नीचे, साइकिल वही नीचे रहने दो.
ठीक है ठीक.
हाँ, कोई दिक्कत नहीं, अपना सामान लेके ऊपर आ जाओ.
ओके, चला मित्रांनो, सामान आणतो वर. काय नाही, इथं सिक्युरिटी आहे भरपूर. सामान आपली सायकल खाली ठेवतो, मस्त ताणून देतो. आता जेवण करतो कुठंतरी. भाई, खाने का कहाँ पे होगा सर?
खाने का कंटीन है यहाँ, वहाँ खाना सब।
कैंटीन नीचे है कैंटीन इसमें?
हाँ, नीचे है.
ठीक आहे ठीक. चला, कॅन्टीन आहे इथं, ती एक लय महत्त्वाची गोष्ट आहे. बघू, सामान आणतो वरती. सामान आणलं का वरती मस्त पैकी चार्जिंगला लावतो, मस्त ताणून देतो, झोपायची सोय लावतो. भाऊ, प्रमोशनचा व्हिडिओ बनवायचा आहे मला आता. जेवण ते खर्च लागतो मला. आता तुम्ही म्हणत असताना हे रूम घ्यायला लागला आहे, मला इमर्जन्सी रूम घ्यावं लागली. प्रमोशन करतो, रूमचे सगळे पैसे फिरून टाकतो, पर्यायच नाही, नाही का? हे बघा मित्रांनो, आपली सायकल इथं लावली मी. आणि एवढं मोठं मंदिर आहे हा बघा, बघू शकता. ह्या मंदिरामध्ये जर फुकाट जर जागा भेटा भेटायला काय प्रॉब्लेम बरं? केवढी जागा आहे बघा ना इथं. पण मला विचारून, मी विचारलं काय माहिती आहे का, मला विचारायची गरज नव्हती. रात्री परत प्रॉब्लेम ते म्हणणार तुम्ही कोणाला विचारलं कोणाला नाही, मग मग डोकं सटकन, मी काही म्हणन. मग त्याच्यापेक्षा आपण नाही काही केलं बरं, आपलं परमिशन घेतलेलं बरे. दोन पाच रुपये दिलेले बरे, दहा पाच रुपये. पण कसं आहे, सिक्युरिटी सेफ. चला, सामान महत्त्वाचं, सगळं काहीच महत्त्वाचं नाही. अं, सामान इम्पॉर्टंट काहीच नाही आहे. फक्त जे आहे ना, मी जर्किंग घेऊन जातो वरती, पण जर्किंग पण गरज नाही जर्किंगची पण. टावेल नेतो आहे आणि ही एक बॅग नेतो आहे. बाकी सगळं सामान जे आहे ना त्या झाडाखाली सायकल लावतो आहे, कारण कॅमेरा पण असते ना, सिक्युरिटी पण असते इथं. आपली मेन बॅग हरवली राव, त्याच्या त्याच्यामध्ये आपले मेन मेन सामान होते, डॉक्युमेंट्स वगैरे. त्या बॅग, त्या पाकिटामध्ये माझे सातशे रुपये होते, सातशे रुपये पण गेले. फक्त तिथं ते अद्दल घडल्यासारखं आहे, एखादी वस्तू हा- विसरून द्यायची नाही फक्त, हे महत्त्वाचं आहे. चला, इथं काही दिसणार नाही, सगळं अंधारात पडलाय. पाचशे रुपये दिलेत, पाचशे या रूमसाठी आज एमर्जन्सी. पण रूम मस्त आहे भाऊ, काय असो नसो जाऊन तिकडं. अं, झोपायची सोय झाली आपली मस्तपैकी. आणि बऱ्याच दिवसानंतर भाऊ तुमचा आलेला आहे मस्तपैकी एका रूममध्ये. अयो, मला वाटलं थोडंसं मऊ असन खाली. अरे मऊ कोण ठेवीत नाही त्या रताळी. हा, हो हो हो, ओम नमः शिवाय. हायला आता बरं वाटायला लागलं बा मला दर्शक. जेवायला जावं लागेल खाली. इथं सगळंच सगळं फुकट नाही ना, सगळं महाग आहे ना. पंच्याहत्तर रुपयाला थाळी, पाचशे रुपयामध्ये म्हणजे पाचशे रुपये वेगळेच, पंच्याहत्तर रुपये वेगळेच, आणि ते हजार म्हणजे कमीत कमी माझे आज नाही का कमीत कमी पंधराशे न सोळाशे न सतराशे रुपये खर्च झाला एका दिवसाला. असं असं जर म्हणलं तर काय ट्रॅव्हलिंग जायची आपली धोक्याची ट्रॅव्हलिंग होऊन जाईल. <laughs> इमर्जन्सी मला मनालीमधून कुठनं सांगतो तुम्हाला, मनालीमधून मला इथं यायला कमीत कमी लागले असते चार पाच दिवस, अं, नसते चार पाच दिवस जास्त लागले असते. अडीचशे किलोमीटर म्हणल्यानंतर अं, तीस चाळीस किलोमीटर जरा, कारण उतार होता, पण सायकलचे प्रॉब्लेम वगैरे चालू असतात माझे. अं, चार पंचे वीस आणि चार म्हणजे सहा सात आठ दिवस, आठ आणि स्टे करून जर दहा दिवस तरी लागले असते मला यायला. दहा दिवसामध्ये माझा खर्च झाला असता तुम्हाला सांगतो किती माहिती आहे का, दहा दिवसामध्ये शंभर रुपये नाही दीडशे रुपये रोज. सकाळच्या जेवणाला मला लागले असते शंभर एक रुपये, संध्याकाळी शंभर रुपये, मध्ये पन्नास रुपये, अडीचशे रुपये पकडून चला रोज अडीचशे रुपये रोज. आणि अडीचशे रुपये रोज रोज म्हणले दहा दिवसाचे किती झाले बघा, दोन हजार रुपये. इमर्जन्सी नाही आहे, एकूण एकच पडलंय मला. म्हणजे सतराशे रुपये आतापर्यंत गेले तर, आणि दोन हजार रुपये धरून चला, त्या त्याला लागले असते मला एकवीसशे रुपये तिथपर्यंत यायला दहा दिवसामध्ये बरं का. आणि इथं मला एक कडीच लागली तर सतराशे रुपये, म्हणजे एक एकूण एकच झालं ते. मला वाटलं होतं महाग पडतं का काय नाही, पण ते काय अडचण नाही. तर मित्रांनो मस्त फायनली एका फॅनच्या हवाखाली मस्तपैकी झोपलोय. मनालीमध्ये एवढं गार लागत होतं, इथं एवढं गरम लागायला लागलंय, फॅन लावा लागा लागायला लागलाय. बदल बघा. आणि तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, कधी पण जे ना डायरेक्ट वातावरण चेंज करू नका. मनालीमधून डायरेक्ट एखाद्या गरम वातावरणामध्ये येऊ नका, डायरेक्ट आजारी पडतात. कारण मनालीमध्ये वातावरण थंड आहे, इकडं वातावरण गरम आहे. मग थंडमधून डायरेक्ट गरममध्ये आल्यानंतर दुसराच खेळ खेळ खंडोबा <clears throat> दुसराच काही खेळ खंडोबा व्हायचा. त्याच्यामुळं अशा गोष्टी आहेत ना. पण मी आल्या आल्या डायरेक्ट रात्री आलोय मी, पाच वाजलेत मला, ऊन लागलं नाही काही नाही, थोडंसं ना इमर्जन्सी उतारलो, म्हणजे इमर्जन्सी रूम घेतली, सगळ्या गोष्टी केल्या प्रॉपर जिथं तिथं सगळ्या गोष्टी. मला वाटत होतं टेंट लावायला जागा भेटेल, पण टेंट लावायला काय जागा भेटली नाही इथं. काश्मीरसारखं जम्मूमध्ये कसं जम्मूमध्ये टेंट लावायला कुठं पण जमत नाही, तसं इथं पण टेंट लावायला परमिशनच घ्यावं लागते. रात्री पोलीस हिंडत राहतात, पोलिसांनी विचारलं का परमिशन कोणाची घेतली, आपण कोणाचं सांगणार आहेत, ते म्हणते तुम्ही परमिशन नाही घेता टेंट लावता, चला पे पोलीस स्टेशनमध्ये राहा दोन दिवस तिथं. तशी वेळ नाही येत नाही कधी. पण मी सॉल्व करीत असतो मॅटर, पण मॅटर होण्याआधी काय ह्याला डोकं लावायचे, पैसे गेले बरे एक वेळ थोडेफार, पण आपलं सेफ. तर बघ बघ नाही घरी जास्त जेवण करतो थोड्या वेळाने मस्तपैकी. खाली जेवण असतो हे साडेआठ वाजता बोललेलं जेवायला मला, आणि मस्तपैकी जेवण वगैरे झाल्यानंतर एडिटिंग करतो, ब्लॉगिंग नाही करीत अजून. हे बघा मित्रांनो, जेवणासाठी काय ककडी, त्याच्यानंतर रोटी, भात, भाजी, कढी आणि वरण, एवढं सगळं जेवतोय मस्तपैकी.